आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक येथील शिवाजी चौकात पत्रकारावर गुंडांचा हल्ला, पत्रकारांकडून या घटनेचा निषेध. नाशिक येथील शिवाजी चौक येथे दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी काही गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत माजवीत असल्याचे पत्रकार किरण कारभारी आहेर यांना कळताच त्यांनी या घटनेची बाईट घेण्यासाठी घटनास्थळ गाठले. मात्र घटनास्थळी असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हे कळताच त्यांनी पत्रकार आहेर यांच्यावर हल्ला केला व त्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. सदर बाब नाशिकमधील पत्रकारांना कळताच पत्रकारांनी या घटनेचा निषेध केला व परिसरातील अंबड पोलीस स्टेशन गाठत सदर घटनेचा निषेध करत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन संबंधित हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली व पोलीस निरीक्षक यांनी लगेच या घटनेचे गांभीर्य घेऊन संबंधित हल्लेखोरांवर लवकरात लवकर कार्यवाही करण्याचे पत्रकारांना आश्वासन दिले. नाशिकसह देशभरात पत्रकारांवर नियमित हल्ले होत आहेत. पत्रकार हे पोलिसांप्रमाणेच आपल्या जीवाची पर्वा न करता समाजातील असे गुंड प्रवृत्तीच्या लोकांचे गुन्हे उघडकीस आणतात. त्यामुळे अशा पत्रकारांवर सततचे हल्ले होत असतात. अशा गुन्हेगारांवर शासनाने कठोर कारवाई करावी, जेणेकरून हल्लेखोर हल्ले करण्याचे धाडस करणार नाही. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.